संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आणि शिवसैनिकांच्या हृदयात अढळ स्थान असलेले धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विरोधात उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा शिवसेनेकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. राऊत यांच्या वक्तव्यामुळे राज्यभरातील शिवसैनिक आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. वागळे इस्टेट भागातील इंदिरानगर नाका येथे अनेक शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आक्रमक आंदोलन केलं आहे. या आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून पुतळ्याला उलट टांगून लाल मिरच्यांची धुरी देण्यात आली. आपला रोष यांनी या ठिकाणी व्यक्त केलाय. एवढंच नाही तर त्यांच्या पोस्टरचे व पुतळ्याचे दहन करून संताप व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत राऊत यांनी तातडीने माफी मागावी अशी जोरदार मागणी करीत ठाण्यामध्ये त्यांना फिरू देणार नाही असं म्हटलंय. या घटनेमुळे संपूर्ण ठाणे शहर परिसर तणावपूर्ण वातावरणात निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदे, संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक शिवसेना वागळे विभाग प्रमुख एकनाथ भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा माजी नगरसेविका एकता भोईर, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकाराने हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
तर आपण बघू शकता की संजय राऊत यांच्या पुतळ्याला मिरचीची धुरी देऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येत आहे. शिवसेना विभाग प्रमुख आणि माजी माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, त्याचबरोबर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बघू शकता.
ते त्या लायकीचेच आहेत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब हे केवळ ठाण्यापुरती नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय नेते म्हणून ते काम करत होते. जनसामान्यांच्या प्रती ते काम करत होते आणि बाळासाहेबांना मानणारा एकनिष्ठ नेता जर कोणाला पाहायचा असेल महाराष्ट्रामध्ये तर या भूमीवर तर ते गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब होते. गुरुवर्य आनंद दिघे साहेबांना अनेक त्रास झाले, परंतु त्यांनी कधी हे केलं नाही. गुरुवर्य बाळासाहेबांच्या प्रती प्रेम आणि बाळासाहेबांच्या प्रती असणारा आदर हे त्यांनी हमेशा आपल्या मनामध्ये ठेवला. हे संजय राऊत सारखे भडवे जे गाढव आहेत त्यांना गाढवापेक्षाही खालची उपमा द्यायला पाहिजे. गाढव तरी तो वजन वाहून नेणारा असतो, परंतु याच्याही पेक्षा खालची उपमा यांना द्यायला पाहिजे. अशा या संजय राऊतला काय महाराष्ट्राची कीड लागलेली आहे त्याला मला माहिती नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याने शिवसेना तर संपवलीच, बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली होती ती यांनी संपवली आणि ती शिवसेना खरी शिवसेना ती एकनाथ शिंदे साहेबांनी आज सांभाळलेली आहे.
आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. मग त्याचा आग पछाड होतोय. आज तुम्हाला माहिती आहे, हा मातोश्रीकडे फक्त कुत्रा म्हणून याला वापरला जातोय, त्याचा कुत्रा म्हणून वापर केला जातोय. रोज सकाळी भुंकण्यासाठी त्याला ठेवलेला असतं. रोज सकाळी उठला आठ वाजले तर त्याचा भोंगा हा चालू असतो. जसा कुत्र्याला भूक लागली, रात्रीचे तो उपाशी असतो आणि सकाळी भूक लागली म्हणून तो अन्न मागत असतो, तशा प्रकारचा हा संजय राऊत हा भुकत असतो. आणि भुकताना त्याला विचार करत नाही, त्याच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहेत, त्याचा मेंदू सडलेला आहे, त्यामुळे त्याला विचार करत नाही आणि कोणा बाबतीत कसं वक्तव्य करावं. अरे ज्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अख्खं आयुष्य शिवसेनेसाठी वेचला, ज्या गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अख्खं आयुष्य बाळासाहेबांना गुरु म्हणून मानलं आणि त्या बाळासाहेब वंदनीय बाळासाहेबांना त्यांनी गुरु म्हणूनच शेवटचा श्वास त्यांनी घेतला, त्या दिघे साहेबांच्या बाबतीत तुम्ही असं बोलावं? त्यांचा फोटो तुम्ही महाराष्ट्राच्या जर कुठे त्यांना दिसलं तर त्यांच्या पोगा पोटामध्ये आग पछाड होते. अरे दिघे साहेब जिवंत असताना सुद्धा या लोकांनी खूप त्रास दिला, दिघे साहेबांनी तो सहन केला, कारण ते एक सच्चे शिवसैनिक होते, सच्चे बाळासाहेबांचे शिष्य होते, त्यामुळे त्यांनी तो सहन केला.
या नासक्या कांदा संजय राऊतनी धर्मवीर अ, आनंद दिघे साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याच्या विरोधात संपूर्ण शिवसेना एकवटून आज इथे आंदोलन करते. त्या संजय राऊतला आम्ही मिरा मिरचीची धुरी दिलेली आहे. तो जर ठाण्यामध्ये दिसला तर तिकडे दिसेल तिकडे आमच्या सगळ्या महिला त्याचा तोंड काळा करून त्याला परत त्या त्याच्या भोंगा वाजवण्याच्या ठिकाणी पाठवून देतील.